काव्या नाम सुन के कविता समझे क्या? फायर है मैं.
शांत वगैरे, आहा, ओ वाव, हे चष्मा वगैरे घातलेली एक सिन्सिअर हे नाही हा. विजय पण सिन्सिअर आहे, मात्र ते दिसत नाही कुठेच.
मला फाट्यावरच मारते लग्नाच्या दिवसापासून.
की काव्या आणि पार्थचा सीन शूट असताना सेटवरती असलेलं वातावरण आणि जीवा आणि नंदिनीचा सीन शूट होत असताना सेटवर असलेलं वातावरण ह्याच्यामध्ये जमीन आसमान.
असा काही विषय लागत नाही आम्हाला मस्ती करायला. समोर जे येईल ते आम्ही काय त्रास देणाऱ्यातलं वाटलो? हा,
हॅलो.
तिची चिडचिड झाली की ती फक्त म्हणते आता मी काही करू शकते.
आजकल पाँव ज़मीं पर नहीं पड़ते मेरे.
चप्पल काढ ना. असा असा
लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि बघा ज्यांची मी खूप दिवसांनी पासून वाट बघत होते की कधी ते दोघं भेटतील आणि इंटरव्ह्यू, कारण कसं मी जेव्हा येते ना तेव्हा विजय नसतो. हो की नाही दादा? आपण ठरवलेलं.
विजय नसतो. हो.
हो, विजय नसतो त्यामुळे.
हे झालंय पण एकदा ती आली होती पण तू नव्हतास.
हां. येस.
मी काहीच बोललो नाहीये
हाच. <laughs> पण तू जो काय बघितलास आमच्याकडे.
की
व्हिडिओ.
हां.
दोन मुली जशा सुरू झाला इंटरव्ह्यू जशा सुरू झाल्या हे मला जे काही जाणवलं तेव्हाच मी आता हा ठीक आहे करा सुरू.
पण आज आम्ही प्लॅन करून आलो खास तुझ्यासाठी, कळलं?
क्या बात है, so sweet of you, thank you Sanchita.
<laughs> पण आत्ता तू म्हणालास दोन मुली चालू झाल्या की हे, तर पण या सेटवर खूप मुली आहेत रे. काय होतं पार्थ जीवाचं ऑफ स्क्रीन?
काय होतं, छान गोड मुली आहेत ही, नंदिनी, रम्या, सगळ्या छान मुली आहेत. काय काय म्हणजे तुला म्हणायचंय काय नक्की मला ते सांग.
म्हणजे पार्थ आणि जीवा एकटे पडतात, म्हणजे दोघंच असं साईड कॉर्नर होतात का? एवढ्या मुलींचं हे आहे.
मुलांची एकी असते ना, त्यामुळे ते नाही.
पण दोनच मुलं आहेत अरे.
हा
इथे एक ती दोन मुलं सगळ्यांना पुरून उरणारी आहेत आणि त्या दोन्ही मुलांना पुरून उरणारे त्यांचे वडील आहेत.
<laughs>
ते हे तिघं जर सेटवर असतील तर बाकी म्हणजे हॅलो <laughs> कुणी नाही दिसलं तरी काही प्रॉब्लेम नाही, आम्ही शांत असतो. ते तिघं इतकी दंगा मस्ती आणि त्यांचं त्यांचं छान चालू असतं त्यांचं.
छान चालू आहे ना, गरजच नाही ना मुलींची गडबड.
हो. No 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 no. आणि सेटवरही सगळ्यांचा तसा एक ते झोनच पकडतात पूर्ण क्रू. हे तिघं असतील की एक मजा मस्ती करायची आहे हे सगळ्यांना असं कळतंच. हे तिघं कॅमेरा समोर आले, अरे वा.
अरे
हा. <laughs>
पण मला सांगा की म्हणजे तुमची तुमची मजा मस्ती असते की कोणतरी एक बकरा असतो तुमच्याकडे दरवेळेला?
नाही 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 नाही, बकरा वगैरे अशी नाही. कोणी काही काही विषय असतात त्याच्यावरून दंगा मस्ती असते. ती गाणी गाते गाते ती गाते आणि तिचे गाणी गायला लागल्यानंतर माझा काहीतरी फालतूपणा सुरू असतो.
हो.
का का
गाणं एखादा
गाऊच देत नाही मला.
का?
आत्ता मगाचं गाणं गा आजकाल.
हा चल.
ऐक ना, पहिल्यांदा जेवण वाढत होती ती
आजकल
हा.
आणि
आजकल पाँव ज़मीं पर नहीं पड़ते मेरे.
चप्पल काढ ना. असा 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 काहीतरी भंकस चाललेला असतं. आम्ही काय त्रास देणाऱ्यातलं वाटलो? हा,
हो.
हॅलो.
पण मग हे सगळं बोलतोय विजय, हे मला तरी खरं वाटत नाहीये. तुला तू सांग आता, तू असतेस सेटवर.
<chuckles>
खरंच कोणाला त्रास देत नाही, खरंच कोणी त्यांचं टार्गेट नसतं, असं होतं खरंच?
हां, तसं ते त्रास नाहीच देत कोणाला, पण त्यांची त्यांची मजा, मस्ती, त्यांचे पीजेज आणि हे सगळं.
मला वाटलं लॉबी वगैरे, त्यांची त्यांची लॉबी वगैरे असं म्हणतेस की काय?
<laughs> नाही, आणि सिन्स ते एकत्र म्हणजे एक मेकअप रूम शेअर करतात, त्याच्यामुळे इथे येण्याआधी त्यांचं बरंच काही चालू असतं मेकअप रूममध्ये, ते कॅरी फॉरवर्ड होतं.
ते कॅरी फॉरवर्ड होतं.
त्यामुळे निम्म्या गोष्टी कधी कधी आम्हाला कळत नाहीत की ह्यांचं काय चाललंय बुवा. पण हां, म्हणजे त्यांच्या त्यांच्या अपने ही मस्ती में मगन असतात ते.
हो.
<laughs>
लग्न होऊन आता बरेच दिवस झाले, आता छान एक प्रवास चालू झालाय, म्हणजे एक पार्थ आणि ह्याचं म्हणून काव्या म्हणून चांगलं.
हां. ओ my God, छान. <chuckles>
<laughs> ऑन स्क्रीन वाला विचारत नाही मी, ऑफ स्क्रीन वाला विचारते अर्थात, कारण आधीचे सीन होते तुमचे, ते तुमचे असे एकत्र सीन नव्हते दोघांचे, जे आता चालू झालेत की दोघांचेच सीन असणं वगैरे. तर मला तुमचा ज्ञानदा आणि विजय म्हणून तो प्रवास विचारायचा आहे मला, की आता कशी केमिस्ट्री आहे, आता कसं सीन करता, सीनच्या पाठीमागे काय काय असतं, रीडिंग कसं होतं, हे सगळं.
<chuckles> तू बोल.
भंकस सुरू असते ग, खूप भंकस सुरू असते. म्हणजे आता सिरियस सीन आहे आता समज असा की ही मला फाट्यावरच मारते लग्नाच्या दिवसापासून, ते तुम्ही बघतायच आहे. तशी नाही आहे ती ऑफ कॅमेरा. आमचं असं काहीतरी टवाळ काहीतरी चाललेलं असतं आणि रोल की लगेच ही अशी चिडलेली असते आणि मी असा गरिबासारखा काय. सो ॲक्च्युली ना, मागच्या एका इंटरव्ह्यूमध्ये, तुझ्याच इंटरव्ह्यूमध्ये मी बोललो होतो की कुठलं पात्र करायला आवडेल काव्या, मी तुलाच बोललो होतो ना, बोललो होतो की पार्थ सोडून तुला दुसरं कुठलं असं पात्र आहे जे करायला आवडेल, तर मी सांगितलं होतं की काव्या. I think आपल्या धिंगाणाच्या सेटवर अवधूत वगैरे कोणीतरी घेतला होता इंटरव्ह्यू. कारण हिच्या पात्राला ना एक वेगळा क्राफ्ट आहे जे ती वर्कआउट करतीये, सो तो क्राफ्ट बघायला छान वाटतोय. पार्थचं काय ठरलं होतं लग्न, आता ती नाही आहे तर मग हिच्या बरोबर करा. तर आता मग थोडे दिवस चिडचिड चिडचिड, मग आता घरचे म्हटले, मी माझ्या डोक्यात आलं आता चला झालंय लग्न तर आता आपल्याला पुढं मूव्ह ऑन तर झालं पाहिजे. सो माझा तो प्रवास सुरू आहे, हिचा वेगळाच प्रवास सुरू आहे. हिचं म्हणणं, तिचं असं चाललेलं आहे की आता हलका एक थिन लाईन काय म्हणतात ती, त्याच्या अलीकडे आली आहे ती.
असं वाटतं विजयने त्याच्या कॅरेक्टरपेक्षा तुझं कॅरेक्टर जास्त चांगलं सांगितलंय ना.
कारण माझ्या कॅरेक्टरला तेवढाच क्राफ्ट आहे की लग्न ठरलं होतं, प्रेम वगैरे काही नव्हतं, त्याच्यामुळे ठीक आहे थोडं वाईट वाटलं, जेवढं हिला वाईट वाटतंय तेवढं नाही, पण थोडं वाईट वाटलं, ठीक आहे यार.
थोडंसं वाटतं.
हा दुःख ह्या गोष्टीचं सुरुवातीला झालं की बाबा यार मी ज्या मुलीला बायको म्हणून ह्या घरी आणणार होतो, जीवाने म्हणजे माझ्या लहान भावाने तिच्याबरोबर लग्न केलं, ते थोडं काही दिवस वाटलं. पण मग मी परत समजूतदार आहे, मी समंजस आहे, मी थोरला आहे, या नात्याने मला परत एकदा सांभाळून घ्यावं लागलं आणि हा प्रवास पुढे सरकायला लागलेला आहे.
ज्ञानदा, काही बोलायचंय?
नाही, पण विजय बीइंग विजय, तो पार्थचं कॅरेक्टर साकारतोय हे त्याच्यासाठी खरंच चॅलेंज आहे, पण ते तो छान करतोय.
हो.
आणि तू आम्हाला ऑफस्क्रीन बद्दल विचारलंस तर एक तर म्हणजे आम्हा चौघांमध्येही हे डिस्कशन आधी व्हायचं की म्हणजे एक आपल्याला अशी इच्छा असते ना की सुरुवातीपासून आपल्या अपोजिट जी व्यक्ती आहे तिच्याबरोबर आपली केमिस्ट्री एक छान जुळेल आणि मग नंतर आपले सीन्स हळूहळू छान फुलतील.
हं. हं. एक हां.
तर ते सुरुवातीपासून एका वेगळ्या व्यक्तीबरोबर आम्ही करत होतो आणि आता अचानक एक वेगळी व्यक्ती समोर आहे आणि त्या व्यक्तीबरोबर म्हणजे एन नंबर ऑफ मूड्स आहेत प्रत्येक सीनमध्ये.
हं, हं. हं, हं, हं.
खूप जसं हा म्हणाला तसं एक थिन लाईन आहे जी क्रॉस केली तर असं वाटूही शकतं की हे दोघं प्रेमात पडलेत की काय.
हं.
सो त्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करून ते सगळे सीन करायचे आहेत. त्या सगळ्यामध्ये विवेक बरोबर माझी जी केमिस्ट्री होती, जीवा आणि काव्याचे सीन्स बऱ्याच लोकांना आवडायचे आणि आता पार्थ आणि काव्याची म्हणजे ती केमिस्ट्री ज्ञानदा आणि विजयमध्ये असली पाहिजे, जी काव्या आणि पार्थमध्ये आहे पण ती दिसत नाहीये.
हं. दिसत नाही. हां.
हां, सो हे साकारणं उलट जास्त अवघड आहे असं मला वाटतं.
हं, हं, हं.
म्हणजे ते आहे पण ते नाही पण आहे, म्हणजे ते तसं करायचंय काहीतरी असं मध्ये बरोबर.
दिसत.
सो ते सगळं करत असताना इनफॅक्ट आमचं रीडिंग वगैरे जेव्हा होतं तेव्हाही सर असं नाही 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 इतना नहीं करना है, थोडा कम करना है, इतना नहीं नहीं नहीं, अरे तुझे तो गुस्सा होना है, तो और गुस्सा होना है.
हं.
हे सगळं आमचं बॅक ऑफ the camera किंवा रिहर्सल्सना आमचं हे सगळं चालू असतं.
हां. हं, हं, हं.
आणि आता तर इतकं झालंय की म्हणजे काव्य आणि पार्थ जे सीन शूट करतायत ते नंदिनी आणि जीवाला माहीतही नसतात.
हं.
म्हणजे बरेचदा असं होतं काव्य आणि पार्थचे 3-3 4-4 सीन आम्ही सलग शूट करतो, जीवा आणि नंदिनी ते 3-3 4-4 सीन त्यांचे सलग शूट करतात. आणि टेलिकास्ट बघताना आम्हाला अच्छा ओ ह्या दोघांनी अच्छा हा मस्त झाला तुमच्या दोघांचा हा सीन, ते म्हणतात हा मस्त झाला तुमच्या दोघांचा हा सीन, असं सगळं चालू आहे.
असं. हां, हां. <laughs> वाह, पण मला ज्ञानदा खरंच हे वाटतं की तुझं आधीचं कॅरेक्टर आणि आत्ता काव्या घेत असलेला पिकअप हा फार वेगळा आहे आणि मला वाटतं प्रेक्षकांनाही तो आवडतोय. जरी चिडचिड करत असली काव्या तरी प्रेक्षकांचं असं मी खाली कमेंट्स वाचल्या की बरोबर आहे, बरोबर आहे, असंच बोल. <laughs> हे कुणीतरी वसू आत्याला वगैरे, कारण कोणती तरी हिरोईन असं बोलतीये हे मला वाटतं या सिरियलमध्ये पहिल्यांदा आहे.
वसू आत्याला, वसू आत्याला.
नाहीतर जे नंदिनीचं कॅरेक्टर आहे साधारण तशा हिरोईन सिरियलमध्ये असतात. तू जेव्हा हे कॅरेक्टर करतेस, आत्ता असणारे सीन लग्नानंतरचे आणि तुला येणाऱ्या कमेंट्स कशा आहेत?
प्रचंड मजा येते मला ते सीन करताना सुद्धा खूप मजा येते आणि त्या कमेंट्स वाचताना सुद्धा ऑब्व्हियसली खूप मजा येते. आपलं कौतुक केलं की कोणाला नाही आवडणार. पण तो सीन खूप लोकांना आवडला जिथे मी वसू आत्याला बोलतीये आणि हे ते.
बोल.
आम्हाला दोघींना करत असताना इतकं we were in a doubt की हे आपण खूप करतोय का, आणि हे सगळे मला सेम आत्ताही तो आत्ताही
मी तर वाक्य तिचं सुरू झालं तसं म्हणलं हा सीन वाजणार 100% आणि सगळी सिम्पथी काव्याकडे
हा.
काव्या.
जाणार आहे. आधी नंदिनी नंदिनी चाललं होतं, पण ह्या सीन नंतर नंदिनीपेक्षा काव्या उचलली जाणार. तेच झालं. एका दिवसात I think 4 तासात 1 मिलियनच्या वर व्ह्यूज गेले होते.
ओ.
हां, 3.5 मिलियन वगैरे तो प्रोमो आहे सध्या. आम्ही म्हणजे मी स्पेशली वसू आत्याचं कॅरेक्टरच तसं आहे, निगेटिव्ह आहे. पण मी कधी एवढं नाही बोलली आहे कोणाला इथे ह्या घरात. म्हणजे माझी चिडचिड होते वगैरे मान्य आहे, पण एवढं
बरोबर.
नाही, असं काही नाहीये.
रोखठोकपणे.
जीवाला सुरुवातीपासून फाट्यावरच मारत आले.
अरे पण ते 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 प्रेमाने, हां हां, ते प्रेमाने हे झालं ना.
गंमत काय, गंमत.
पण
प्रेमाने भेटायला म्हणलं
प्रेमाने फाट्यावर. सो फाट्यावर मारायची
हां,
मारत
सवय आहे.
इथे म्हणजे मी चिडतेच आहे तिच्यावर, मी चिडली आहे प्रॉपर.
तिला आता उलट इथे आल्यावर बरीच कॅरेक्टर्स मिळालेत फट्यावर मारायला, असं झालंय.
नाही, आता मी फाट्यावर वगैरे नाही मारत आहे. या बोला बोला मग मी बोलते.
आता डायरेक्ट सिक्सर आहे त्याचा.
ते काय होतं, गव्हाबरोबर किडे सुद्धा माझ्यावर पण ही मलाही फाट्यावर मारते असं होतं ते ना, प्रॉब्लेम तो आहे.
<laughs> मग पार्थ तसे प्रयत्न चालू आहेत. प्रेम बिम नाही, किमान मैत्री तरी आपण एस्टॅब्लिश करूया बुवा, असं पार्थ
करूयात.
नाही, तसंही नाहीये खरं.
देशमुखांचे प्रयत्न.
आत्ता तसंही नाहीये. असं आहे की फक्त ही घरामध्ये अजून पुढचा एक ट्रॅक आहे, तो आत्ता नाही डिस्क्लोज करता येते. पण आता घरामध्ये आहे, हिला त्रास होऊ नये, थोडी तिच्या चेहऱ्यावर हसू यावं, स्माईल तिच्या चेहऱ्यावर असावं असं पार्थला वाटतंय. सो ते प्रयत्न तो करतोय.
हा, मध्ये तुझा आणि मानिनी म्हणजे आमच्या सासूबाईंचा सीन जो एक होता तोही खूप आवडला होता. आपण बोललोय त्याबद्दल, जिथे मानिनी पार्थला सांगते तू तिचा नवरा बनायला जाऊ नको, ती अजून लांब जाईल, तू तिचा मित्र बन आधी.
बरं.
सो तोही सीन खूप छान झाला होता आणि त्या पद्धतीने आता पार्थ सगळ्या गोष्टी हँडल करायचा प्रयत्न करतोय आणि he is handling it very well.
तोही सीन खूप लोकांना आवडला, ज्याच्यात 10, 9, 8, 7, 6 करत हा माझा राग शांत करतोय
हो.
हां.
वगैरे. हे सगळंच छान आहे, आवडतंय आणि टास्क आहे खरं तर.
छान आहे. हं.
आधी जे चालू होतं आमच्या आयुष्यात ते आता नाही आहे. आता वेगळंच काहीतरी आलं आहे आणि आता वेगळंच काहीतरी आणि वेगळ्या एका व्यक्तिरेखेबरोबर मी शूट करते आणि हे आम्हा चौघांच्याही बाबतीत होतंय. पण ते सगळं हळूहळू गाडी रुळावर येते असं म्हणायला हरकत नाही.
रुळावर येते. पण मला सांग ज्ञानदा, खरंच कडुलिंबाची पानं खाल्लीस?
ह्याला विचार.
हो, खाल्ली, खाल्ली.
हो?
कडुलिंबाची पानं खाल्ली.
या या या. <laughs> हो, आणि खरी खरी खाल्ली.
बकरीसारखी खात होती अगं पानं. काय म्हणते? मला असं वाटलं खरंच चीट केलं असेल तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी.
नाही, नाही.
काय चीट करणार प्रत्येक फ्रेममध्ये. आणि इथे तू आत्ताही बघत असशील ना, 2 कॅमेराज आहेत. फक्त एका कॅमेऱ्यात एक शॉट घेतोय मग लांबून दिसणार आहे असं नाहीये. 2 कॅमेराज एकत्र काम करतात.
नाही, सॉरी, मी इंटरप्ट करतो. मास्टरला होता चान्स, पण ती म्हटली नको, गरज नाहीये, मी ते घेते. So being a good actor actress तिने ते केलं.
मला
मास्टरला चान्स होता.
हां.
मास्टरला केवढा असं 24 लेन्स असते, काही मग कढीपत्ता खातोय का काय खातोय ते कळत नाही, पण तिने कडू हेच खाल्लं, पानच खाल्ले.
हां, हां. बापरे! ह्याच्या आधी खाल्ली होतीस का गं?
हो हो, खाल्ली होती.
पाडव्याला वगैरे? हो? काय आता <laughs> गोड मुली जर कडू पानं खायला लागले तर बिन काव्या म्हणून चालू आहे.
काव्या कडूच आहे.
<laughs> काव्यासाठीच असं कडवटपणा वाढवण्यासाठी कडुलिंब खाल्लं असं वाटतंय आता मला.
<laughs> मला असं वाटतंय वसू आत्याला जाणीव करून द्यावी ह्या गोष्टीची की किती कडवटपणा मी सहन करू शकते <chuckles> साठी ते होतं.
हां. हं. शकते. पण तुला माहिती आहे त्या प्रोमोच्या खाली फार एक कमाल कमेंट होती की काव्या तू खाण्यापेक्षा वसू आत्याला तोंडात कोंबायला हवं होतं.
<laughs>
मी बोललो पण तिला, तू आठवतंय का मी बोललो हे ऍक्च्युली उलट पाहिजे होतं, हे मस्करी स्वतःची झाली. ते वाक्य आलं होतं बघ की तुमची जी बाहेर मस्करी झाली आहे, हे जर का उलट तू तिला चारली असतीस ना तर अजून वाजला असता हा सीन, पण पुढचा सीन आपला झाला नसता श्रीखंडाचा, असा प्रॉब्लेम आहे.
<laughs> तो मेन सीन आहे खरं तर तुमच्या मालिकेमध्ये.
त्यामुळे त्याच्यासाठी हे होतं.
हा, त्याच्यासाठी हे होतं.
हा.
वा वा वा. पण मला सांगा की मागे जेव्हा लग्नानंतर मी इथे आले होते तेव्हा आमचा असा एक विषय झाला होता की तुम्हाला आलेला सीन हा आधी ॲक्टरला कन्व्हिन्स होणं फार महत्त्वाचं असतं. जे लग्नात दाखवलं ते अनेक प्रेक्षकांना पटलं नाही. त्याच्या तुमच्या खाली कमेंट्स तुम्ही वाचलेही असतील की हे असं कुठे होतं का, असं का दाखवायचं, मग डिवोर्स घ्यायचा तेव्हाच, असं वगैरे अनेक कमेंट्स होत्या. तुम्हाला जेव्हा सीन लिहून आला तुमच्याकडे की तुम्हाला कन्व्हिन्स व्हायला की हे असं होणार आहे, यामध्ये किती वेळ गेला आणि कसं कन्व्हिन्स केलं स्वतःला?
स्वतःला कन्व्हिन्स करण्याचा प्रश्न नाही. मला असं वाटतं म्हणजे बीइंग अन ॲक्टर ती क्वालिटी कुठल्याही ॲक्टरमध्ये असली पाहिजे. The thing is acceptance.
हां.
हे होणार आहे, हे आपल्याला करायचं आहे. ह्याच्यामध्ये स्वतःला कन्व्हिन्स करण्यात वेळ घालवला तर मला असं वाटतं की मग आम्ही तेवढं पुल ऑफ करूच शकलो नसतो 20 दिवस.
हं, हं. हं.
म्हणजे त्यातही हे जरा अति होतंय, मग हा डायलॉग मला किंवा माझ्या कॅरेक्टरला हा सूट करत नाहीये किंवा हे जरा मला मी खूपच करतेय असं वाटतंय.
20 ते 22. हं, हं.
हे असं आम्हाला प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी वाटत राहायचं. आम्ही ते आमचे जे डिरेक्टर आहेत भरत सर, त्यांच्याशी आम्ही वार्तालाप करायचो, म्हणजे डिस्कशन्स करायचो, काही त्याच्यातनं काही वे आउट निघायचाच.
हं. हं, हं. हं, हं, हं.
सो असं करत करत ते झालं.
झालंय.
<laughs>
<chuckles>
ते खरं म्हणजे ॲक्चुअली दे, दे, दे.
येस.
मलाच असं असं होतं ते. <chuckles> ॲक्चुअली हा सिक्वेन्स घडणार आहे हे सगळ्यांनाच माहिती होतं, लिहून येणार होतं. पण ना बराच तो मधला एक स्पॅन होता, की जे लिहितायत त्यांनाही पटत नव्हतं, की यार नाही, काही ना काहीतरी आलं पाहिजे, लॉजिकली काहीतरी आलं पाहिजे. सो त्याच्यावर खूप डिस्कशन्स झाले, खूप मीटिंग झाल्या यांच्या डिरेक्टरच्या, लेखकांच्या, चॅनल मीटिंग्ज खूप झाल्या आणि त्याच्यात त्यांनी तसं सगळं लिहून आणलं. तर आधी असं होणार होतं, की तो जो एक दगड लागतो, तो हिच्या आईला लागणार असतो. तर हिच्या आईला दगड लागल्यानंतर मी का लग्नाला तयार होऊ? सो मग हा दगड हिच्या आईला न लागता माझ्या आईला लागला. मग तो तिथं सगळं मग ते झालं, की आता आईवर आलंय आणि मी अंगावर जातो सगळ्या गावकऱ्यांच्या. पण मग आई आणि बाबा हे म्हणतात जाऊ दे हे ते. ते म्हणतात की तुम्हाला अख्ख्या गाडीसकट जिवंत जाळेन. तर मी माझ्यासाठी नाही, नंतर वाक्यसुद्धा त्याच्यामध्ये ॲड होऊन आलेली आहेत, की मी मरायला मारायला तयार होतो, पण प्रश्न जेव्हा घरच्यांचा आला तेव्हा मी माघार घेतली आणि मग मी लग्नाला तयार झालो. हिचा सुद्धा खूप प्रवास दाखवलेला आहे की हिला मान्य नाही आहे लग्न, पण जेव्हा वडील स्वतः येऊन पाया पडतात तेव्हा कुठल्याही मुलीचं एक होतंच. म्हणजे आपण रिअल लाईफमध्ये जरी म्हटलं, अशी सिच्युएशन जर का आली एखाद्या मुलीच्या आयुष्यात आणि आई वडील येऊन पाया पडले, तू काय करशील? काय करशील?
तयार होणार.
रडशील, ह्या काही ना काहीतरी ठीक आहे. मग काय म्हणणार? हिचं एक वाक्य होतं तिथे की ह्या याच्यातून बाहेर पडूयात, सिच्युएशनमधून बाहेर पडूयात. तिथं दाखवलं नाही आहे की इथं आल्यानंतर जे पुढचं आहे डिवोर्स वगैरे वगैरे. पण मग तिचं झालं की ठीक आहे, आता हे होऊन जाऊ दे लग्न, पुढचं पुढं बघूयात. सो ते लिहून पण चांगल्या पद्धतीने आलं.
म्हणजे तुला खरं सांगू का, आम्हाला हे कन्व्हिन्स होत नाही याची वेळ आमच्यावर आलीच नाहीये.
आलीच नाही.
अगदी ती एखाद्या डायलॉग पुरती आली असेल आणि तो जसं मी म्हणाले तसं आम्ही चर्चा करून हा डायलॉग कट करू का किंवा हा मी थोडा असा घेऊ का तसा घेऊ का, हे असं म्हणजे ह्या चर्चा तर होतच असतात सेटवर नेहमीच, पण ते असं आम्ही कन्व्हिन्स होत नाहीये वगैरे एवढं इथपर्यंत वेळच आली नाही.
हं, हं. बरोबर. हो, हो.
पण आता काय, आता पुढे काय असणार आहे? पुढचे मला एक थोडंसं हिंट तर द्या की काय घडणार आहे? <chuckles>
लग्नानंतर होईलच प्रेम टायटल.
वाह! <laughs>
<laughs> पण काव्यासाठी एक डायलॉग आहे खरं ते काव्या काय काव्या नाम सुन के कविता समझे क्या, फायर है मैं.
हां. <laughs>
<laughs> आणि पार्थ नाम सुन के क्या समझे, पाणी आहे मी, आग, ती आग आहे तर मी पाणी आहे, असं आहे.
वाह!
<laughs>
आम्ही विरुद्ध टोकं आहोत.
हो. हो, हो.
सो ते म्हणतात ना अपोजिट अट्रॅक्ट्स.
तसं. पण ज्ञानदा पण आहे का रे थोडी काव्यासारखी ऑफ स्क्रीन?
नाही नाही नाही, तिची चिडचिड झाली की ती फक्त म्हणते आता मी काही करू शकते, एवढंच म्हणते ती, त्याच्या पलीकडे नाही.
नाही? अजिबात? एवढंच होतं ना?
आणि ती ती स्वतःतल्या स्वतःला त्रास करून घेते, ती अशी लोकांना बोलायला जात नाही.
<laughs>
परवाचा एक अनुभव आला, तो सांगत नाही काय होता, पण ती स्वतःलाच त्रास
<laughs>
म्हणलं हो, वेळ घे, वेळ घे थोडा, ये बाहेर.
आलीस बाहेर? लगेच ना? बिंग ज्ञानदा लगेच.
लगेच म्हणजे 1-2 मिनिटं तरी.
हां.
हां. मला नाही, मला राग व्यक्त नाही करता येत माझा पटकन आणि मग मला रडायला येतं.
ठीक आहे. तेवढं तेवढं.
कारण मग आतल्या आतच तो त्रास होत असतो ना.
<laughs> वाह, वाह, वाह!
<laughs>
छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि आता ते लग्नानंतर होईलच प्रेम जे काय आहे ते कधी होईल?
मला विचार ना प्रश्न, हा असा आहे का विजय पार्थ
<laughs>
हा,
सारखा वगैरे?
हां, मला कसं झालं, मी ज्ञानदाला खूप आधीपासून ओळखते ना, तर मला असं ऐकून घ्यायचं होतं की विजयला काय म्हणायचंय. सेम प्रश्न तुझ्यासाठी आहे का हा विजय पार्थ सारखा?
अजिबात नाही.
<laughs>
<laughs>
समजूतदार नाही असा अर्थ होतो त्याचा.
नाही?
शांत नाहीये, अजिबात शांत नाहीये, बिलकुल नाही.
शांत नाही. हं.
आणि हट्टी आहे मात्र विजय, समजूतदार वगैरेकडे जायला नको, पण एक तो म्हणजे कुठलीही गोष्ट जी त्याच्या डोक्यात असेल ती जर तशी झाली तर ते त्याला म्हणजे ते करून घेण्याची एक पद्धत आहे त्याची, ती तो असा असा करून घेतो तो समोरच्याकडनं.
हं. हां. करून घेतो. हां.
हां, स्मार्ट आहेत मात्र.
पण कन्व्हिन्स करून, असं नाहीये की मला पाहिजे म्हणून, कन्व्हिन्स करणार मी तुला,
हां, एक ते त्याच्या डोक्यात असतं. हां, तसं ते हँडल करायच्या पार्थ आणि विजयची पद्धत वेगळ्या वेगळ्याच आहेत त्या.
हां, हां.
शांत वगैरे, आहा, ओ वाव, हे चष्मा वगैरे घातलेली एक सिन्सिअर हे नाही. हां, विजय पण सिन्सिअर आहे, मात्र ते दिसत नाही कुठेच कुठेच.
हं. दिसत नाही. हां. विजयला चष्मा घालायची गरज नाही सिन्सिअरिटी दाखवायला.
बाह्य रूपातून दिसत नाही असं.
हां.
हां, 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 हां.
<laughs>
<laughs>
किंवा सेटवर सुद्धा तू बघशील ना, सीन चालू असताना स्क्रिप्ट हातात आहे त्याच्या, तो सीन वाचतोय वगैरे, असं असं नाही दिसत तो.
हं. हं.
पण त्याला सगळं माहीत असतं त्याला काय करायचंय काय नाही.
हं, हं.
इनफॅक्ट आम्ही एकदा म्हणजे पार्थ आणि काव्याचा सीन सुरू होता, शूट आम्ही करत होतो, तेव्हा आम्हाला अचानक असं जाणवलं की काव्या आणि पार्थचा सीन शूट असताना सेटवरती असलेलं वातावरण आणि जीवा आणि नंदिनीचा सीन शूट होत असताना सेटवर असलेलं वातावरण ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
म्हणजे म्हणजे कसं?
हो, म्हणजे आम्ही दोघी इतकी मस्ती करत असतो ना आम्ही दोघं, भंकस
आमच्या दोघांना भंकस पूर्ण.
हां, हां,
भंकस फार म्हणजे.
सीरियस सीनला सुद्धा आमची भंकस चालू असते आणि त्यांची भंकसच्या सीनला सुद्धा सिरियसनेस असतो, असं आहे.
<laughs> ती दोघंही शांत आहेत अशी आणि आम्ही दोघं अजिबात तसे नाही.
शांत. हां. हं.
आणि त्यात विजय म्हटल्यावर तो मस्ती, विजयची मस्ती आणि पार्थची शांतता ह्याच्यात इतकं south pole north pole difference आहे ह्या दोन्ही कॅरेक्टरमध्ये.
हां.
त्याच्यामुळे तो जरीही म्हणत असला पार्थ या कॅरेक्टरचा क्राफ्ट वगैरे वगैरे, त्याने शिवधनुष्यच पेललेलं आहे जेव्हा त्याने साईन केली की आता मी पार्थचं कॅरेक्टर करणार आहे.
हं. कॅरेक्टर. हं.
आणि सुरुवातीचे काही दिवस मी नेहमी त्याला सांगायचे की विश्वासच बसत नाहीये की हा विजय आहे. हां, हो.
हां.
आणि नंतर आता असं वाटतं की हा नाही, पार्थ हाच आहे.
हं.
ह्याच्या व्यतिरिक्त पार्थचं कॅरेक्टर मला आता इमॅजिन होत नाही.
अजिबात नाही.
दुसरा कोणी ॲक्टर पार्थचं कॅरेक्टर करतोय माझ्यासमोर.
हं, हं.
आणि काव्याची जी चिडचिड आणि काव्याचे जे मूड स्विंग्स म्हणूयात आता जे काही चालू आहे, तिला शांत करायला किंवा तिला हँडल करायला पार्थ सारखंच कोणतरी तिच्यासमोर असणं गरजेचं आहे.
हं, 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 हं. चालेल. हं, हं. गरजेचं.
त्यामुळे मजा येते सीन करायला.
वाह! पण त्याने मगाशी तुझ्या ह्याच्याबद्दल सांगितलं की मी ज्ञानदा ऑफ स्क्रीन कशी चिडते किंवा तेवढंच असतं. किती चिडतो विजय ऑफ स्क्रीन?
तो नाही चिडत,
नाही अजून.
नाही, अजून नाही असं म्हणाला तो.
अजून तरी चिडला नाही.
अजून ते
हां.
अजून वेळ नाही आले ना?
आलं नाहीये बाहेर.
हां.
हां, हां. पण असं मला कधी-कधी कळतं की हा चिडलाय, पण
हं.
नाही अजून आत्तापर्यंत तरी इथं काय राग नाही आला.
ते असं असं हां, म्हणजे असं विजयला राग आलाय असं असं नाही होत.
कंट्रोलेबल चिडलायस तू आता. नाही. एवढं.
कधी-कधी काही गोष्टी त्याला पटत नाहीत आणि ते कळतं की हे ह्याला नाही पटलंय, पण त्याच्यावर तो काही असा असतो म्हणजे.
हं, हं. त्यावेळी तो पार्थ होता ना. ठीक आहे, सोडून देऊया.
नाही, कधी कधी काय होतं गं, म्हणजे लिहून चांगलं आलेलं असतं, आपला एक टेक असतो आणि समोर डिरेक्टरला काहीतरी वेगळं हवं असतं.
हां. हं.
पण आपण डिरेक्टरचं काय असतं, डिरेक्टर सगळ्या पात्रांचा, सगळ्या स्टोरीचा, आधीच्या सीनचा, नंतरच्या सीनचा हा क्राफ्ट त्यांच्या डोक्यात असतो.
हं, हं.
तर हा क्राफ्ट बघताना जास्त त्या पात्राबद्दल आपला जास्त अभ्यास झालेला असतो, कारण आपण फक्त त्या पात्राचाच विचार केलेला असतो, आपल्या क्राफ्टचा विचार केलेला असतो.
हं. हं, हं.
पण मग त्यांचं कन्व्हिक्शन असतं, यार नाही हे असं करायचं. मग एकदा दोनदा सांगून बघायचं, नाही तर मग आहे मग चला.
<laughs>
मग तेव्हा थोडं असं होतं, यार नाही असं नाही पाहिजे.
नाही, मी असं जनरल ऑफ स्क्रीन गोष्टींबद्दल बोलत होते. म्हणजे शूट चालू असताना तर म्हणजे ह्या गोष्टी
या गोष्टी वेगळ्या असतात.
नाही नाही ह्या ह्या
चालूच असतात.
हां, त्या त्या चालूच असतात.
हां.
हां, पण जनरली सुद्धा विजय असा हां, आता हा म्हणालाय बाबा अजून तरी नाही, तर मग आता हे मलाही आता ॲड करायला लागेल.
चिडत नाही. अजून अजून तरी हां. <chuckles> अजून तरी चिडला नाही.
अजून तरी नाही बघितलाय आम्ही.
<laughs>
ती मृणाल सुद्धा म्हणते, हा काय आहे, ह्याच्या मनात काय चालू असतं
<laughs> एक्झॅक्टली. आणि मीही तेच म्हणते. He is very unpredictable.
की
Okay.
आणि <chuckles> तो आणि काय होतं की तो हे सिन्स ते दिसत नाहीये की हा चिडलाय किंवा काय, तर अशा माणसाची आपल्याला भीती वाटते की हे कधीतरी काहीतरी ह्याचं उट्ट निघेल की काय नंतर,
<chuckles>
साठवून साठवून.
साठवून साठवून.
साठवून साठवून स्फोट होईल असं असं.
हां हां. आणि मुडी येतो खूप. पार्थ खूप सरळ साधा आहे, पण विजय खूप मुडी
एक्झाम्पल मुडी म्हणजे
हां.
आहे, खूप मुडी आहे.
एक्झाम्पल
आता त्याचं काय एक्झाम्पल काय द्यायचं?
असतं ना एक एक्झाम्पल.
बरेचदा असं झालंय की आम्ही छान आता ए वाव ये काहीतरी दंगामस्ती चालू आहे, तेव्हा विजय शांत असतो.
हं.
काहीतरी मग त्याला काय त्याच्या सीनचाच अभ्यास करायचा असतो आणि कायच त्याला वाचतच बसायचं असतं स्क्रिप्ट, म्हणजे वाचावीच स्क्रिप्ट, नाही असं नाही.
हं.
आणि एक दिवस असा असतो ज्या दिवशी विजय फुल फॉर्ममध्ये असतो, त्याला मस्तीच करायची असते आणि ते मग पण बाकी सगळे शांत असतात, पण त्याचे नाही, हा माझा मूड आहे आजचा, तो मूड घेऊन तो सेटवर येतो.
हं, हं. <laughs>
सध्या ती अंजली अंजली चाललंय अंजली.
असं ते खूप
कोण आहे अंजली सेटवर?
<laughs> यांची हेअर वाली आहे.
आमची हेअर स्टायलिस्ट आहे, असा एक मूड विजय पकडतो.
हां. मूड पकडतो.
हां, तसा मूडी आहे तो फार.
वाह, वाह, वाह! पण हे जो मूड जो पकडशील तो तसाच राहू दे मस्तीवाला, कारण तो सगळ्यांना आवडतोय. पण जी अजून तरी चिडण्याची वेळ आली नाही, ही कधीच येऊ देऊ नकोस. मला पुढच्या वेळेला किस्सा नाही मिळाला तरी चालेल इंटरव्ह्यूला. पण आहे ते छान चाललंय आणि खूप मजा येते. प्रेक्षकांना ते फार आवडतंय. मला वाटतं तुमची ऑफस्क्रीन केमिस्ट्री तीच ऑनस्क्रीन दिसतीये, त्यामुळे ते जास्त छान आहे. आणि आता मला वाटतं तेच लग्नानंतर होईलच प्रेम कधी होतंय ह्याची वाट मी बघतीये. <chuckles>
खरं रोमॅन्टिक म्युझिक आता सुरू झालंय आमच्या सीनला.
हां, तेच थोडंसं ते जे पटापट टप्पे पार करा.
<chuckles>
आता मैत्रीच्या दिशेने आम्ही चाललोय हळूहळू.
चालेल, पटापट जा.
ती मैत्रीच्या झोनमध्ये मैत्री पटापट केल्यानंतर मग सिरियल पण पुढे चालवायची ना, असं काय करते संचिता?
<laughs> <laughs> वर्षानुवर्ष ना.
मग त्याच्यानंतर मग ती प्रेमाच्या मैत्रीच्या ट्रॅकवर येईल, मग आम्ही प्रेमाच्या ट्रॅकवर.
प्रत्येक ट्रॅकवर मी तुमच्या इथे असेन आणि आपण गप्पा मारूया. Okay, thank you, thank you so much.